नमस्कार मंडळी, KUNBI KOKAN channel आपण बघत आहात आणि गणेश उत्सवमधील अ, सातवा आठवा दिवस आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि आज आमच्याकडे खास स्क्रीनवरती पडद्यावरती पिक्चर आहे, जुना फर्निचर, अ, तो सुद्धा आपण अ, दाखवणार आहोत या ठिकाणी. आणि त्याचबरोबर उद्याचाच कार्यक्रम तो सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेला आहे. मोदक स्पर्धा, विविध प्रकारचे मोदक स्पर्धा असणार आहे महिलांसाठी आणि खूप छान छान मोदक आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि गरबा डान्स, अफलातून गरबा डान्स आपल्याला बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. कोणार्क गार्डन गणेश उत्सवमधील अ, हे अ, सातव्या आठव्या दिवसाचे कार्यक्रम आहेत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद, धन्यवाद.
माझ्या गणान घुंगरू हरव.
काय गोविंद, आणि हे काय आता? रडलोय का बाजारात? अरे तू कधी सुधारणार आहे? या जन्मात तरी नाही. मी सुद्धा तुला का विचारतोय? चल संध्याकाळी भेटू. हा, भेट. हा.
काय झालं?
नाही, एवढंच राहू द्या.
पुन्हा भांडून आलात ना कोणाशी तरी?
चहा टाकशील?
तुम्ही घ्याल करून आज. बरं नाही वाटत आहे बाबा. त्यांना नुसती भूक लागली.
कसं
आता मला काय माहिती, डॉक्टर आहे का मी? आणि तो चष्मा चेक त्या ड्रॉवरमध्ये टेप आणि कात्री आहे बघा, तेवढीच.
ते
दुसऱ्या ड्रॉवरमध्ये बघा.
हम्म.
काही ठेवा.
गिफ्टमध्ये साडी आली ना ती घरी, ती खराब आहे.
हम्म. आतमध्ये
हां.
खराब असेल तर चेंज करून देऊ, पण कलर आपण चेंज नाही करायचे, समजलं?
फोटो काढले ते.
हम्म, ते का पॅकिंग खोललेली नसेल ना?
हे बघ.
मग.
ए महेश, ये ना. चौकात नाही यार, एकाच जाऊ नको.
या. हो, या काका, तुम्ही पण या.
त्याला मगाशी मला बोलले काम आहे आणि इथं बातोडी करायला ते.
देवीचा पाडा.
राडा राडा शांत व्हायला डबऱ्यात काढा. चालेल ना.